नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट म्हणजे ठाकरे गटासाठी आनंदाची बातमी. ही सर्वात मोठी अपडेट आहे. त्या अगोदर तुम्ही सर्वप्रथम चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जाणून घेऊया बातमीची सविस्तर अपडेट. ठाकरे गट आगामी महापालिका निवडणूक स्वबळावर लढणार असल्याची चर्चा रंगली आहे. त्यातच आता ठाकरे गटाच्या नेत्याने सूचक वक्तव्य केले आहे. आगामी महापालिका निवडणुका या महाविकास आघाडीत लढायच्या की स्वबळावर लढायचा याचा सर्वस्वी निर्णय येणाऱ्या काळात शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे घेतील, अशी माहिती शिवसेनेचे पुणा जिल्हा संपर्क प्रमुख सचिन आहिरे यांनी दिलेली आहे. तसेच ठाकरे गटाच्या निर्णयाकडे लक्ष लागलेले आहे. तुम्हाला काय वाटतं या वरील वृत्ताबद्दल? तुमचा अभिप्राय नक्की कमेंटमध्ये कळवा व बघता बघता एक सेकंद लागतो, व्हिडिओला लाईक करा. बऱ्याच प्रेक्षकांनी व्हिडिओला लाईक केलेला आहे. तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा की ठाकरे गट स्वबळावर ही महापालिका निवडणूक लढणार का? तुमचा अभिप्राय नक्की कमेंटमध्ये कळवा व असे डेली अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. पुन्हा भेटूया एका नव्या अपडेटसोबत. जय महाराष्ट्र.